नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. हे व्हिडिओज विमा संबंधी, म्युच्युअल फंड संबंधी, जीवन व आरोग्य विमा संबंधी तसेच अन्य विमा संबंधी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असतो. अनेक वेळा आपण असं पाहिलेलं आहे की विमा कंपन्यांकडे पेन्शन पॉलिसीज मोठ्या प्रमाणावर असतात आणि त्याच्यामध्ये लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करण्याचा पर्याय असतो. पण नेहमी आपण पाहिलं तर विमा कंपन्यांमध्ये जेव्हा आपण पेन्शनसाठी कुठली रक्कम गुंतवतो तेव्हा ती रक्कम परत देण्याकडे विमा कंपन्यांचा कल नसतो. बहुधा बहुतेक स्कीममध्ये ही जी गुंतवलेली रक्कम आहे ही एकदा तुम्ही गुंतवली की तुमच्या मृत्यूनंतरच ही रक्कम परत येते. हल्ली काही कंपन्यांनी त्याच्यामध्ये सवलत देऊन काही तुम्हाला मोठे आजार झाले किंवा काही तुम्हाला पैशाची अत्यंत निकड आहे तर तुम्ही काही पर्सेंट पैसे याच्यातले काढू शकता, पण त्या प्रमाणामध्ये तुमची पेन्शन पण कमी होते. अर्थात पेन्शन फ्री असते, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना अशा पद्धतीची पेन्शनचा शोध असेल. आज मी एक असा व्हिडिओ करतो आहे की ज्याच्यामध्ये मी म्युच्युअल फंडद्वारे गुंतवणूक करून आपण पेन्शन घेणं आणि विमा कंपन्यांची पेन्शन याचा एक तुलनात्मक अभ्यास आपल्या सर्वांच्या समोर सादर करतो आहे. म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक आणि म्युच्युअल फंडमधील पेन्शन आणि म्युच्युअल फंडमध्ये पेन्शननंतर परत मिळणारी रक्कम हे सर्व नॉन गॅरंटेड असतं, कारण हे बाजार जोखमीच्या अधीन असतं आणि त्यामुळे बाजार ज्याप्रमाणे वरखाली होतो त्याप्रमाणे तुमची स्कीमही वरखाली होते आणि तुमचे पैसेही वरखाली होतात. पण एक सर्वसाधारण जर तुम्ही गेल्या 35 वर्षाचा अंदाज घेतला तर एकही विमा कंपनी बंद पडलेली नाही, विमा कंपन्यांच्या एकही म्युच्युअल फंड कंपनीही बंद पडलेली नाही आणि या सर्व कंपन्यांनी दिलेले जे वेगवेगळ्या पेन्शनचे आकडे आहेत किंवा जे जे तुम्ही जे काही पैसे गुंतवता हे बहुतेक सुरक्षित पद्धतीनेच असतात. फक्त काही बाबतीत जेव्हा तुम्ही पैसे बँकांकडे MISसाठी गुंतवता त्यावेळेस 5 लाखापर्यंत जी गॅरंटी रिझर्व्ह बँकेकडनं घेतलेली असते.
तेव्हा मित्रांनो, पेन्शन प्लॅन्समध्ये आपल्याला जास्तीत जास्त पेन्शन जर पदरात पाडून घ्यायची असेल आणि ती जास्तीत जास्त पेन्शन केवळ एकच मार्ग देऊ शकतो, तो म्हणजे म्युच्युअल फंड. अर्थात म्युच्युअल फंडमध्ये जी येणारी फिक्स इन्कम मंथली प्लॅन आहे, म्हणजे फिक्स जे इन्कम मंथली येणार आहे ते गॅरंटेड असतं, कारण ते आपणच ठरवलेलं असतं की आपल्याला एवढे पैसे परत पाहिजेत. आता फक्त आपल्याला काय बघायचं याच्यामध्ये की आपल्या फंडामध्ये जे पैसे आपण इन्व्हेस्ट केलेले आहेत ते बाजार जोखमीच्या माध्यमातून ते नील होणार नाहीत इतका परतावा त्या फंडामध्ये मिळाला पाहिजे. असं जर आपल्याला बघायचं असेल तर काही विशिष्ट प्रकारचे फंड, हायब्रिड फंड किंवा ॲग्रेसिव्ह फंड हे आपल्याला घेतले पाहिजेत. अगदीच तुमच्याकडे जर आपण म्हणतो की विमा कंपन्यांनी एक तुलनात्मक चार्ट मी खाली दिलेला आहे उजव्या बाजूला, जर तुम्ही एखादी रक्कम गुंतवताय आणि ती 12 वर्षानंतर पेन्शन घेताय, म्हणजे तुमचं वय आज 48 आहे आणि तुम्हाला 60व्या वर्षीपासून पेन्शन पाहिजे आहे, म्हणजे तुमचे जे लमसम पैसे तुम्ही गुंतवताय ते गुंतवलेले पैसे तुम्हाला आधी 12 वर्ष वाढवायचे आहेत. तर इथं मात्र तुम्ही जर हे पैसे विमा कंपन्यांना दिले तर विमा कंपन्या त्याच्यामध्ये एका पैशाची भर घालत नाहीत, फक्त तुम्हाला ते रेट ऑफ इंटरेस्ट वाढवून देतात आणि हा रेट ऑफ इंटरेस्टही 10-11%च्या जवळपास असतो. आणि हा 10-11%चा जो रेट आहे तो तुमच्या न वाढलेल्या आणि इन्शुरन्स कंपनीकडे जमा राहिलेल्या रकमेवरती तुम्हाला तो 12 वर्षानंतर वाढीव दर तुम्हाला दिला जातो. त्या तुलनेमध्ये म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही एखादी रक्कम गुंतवली तर ती 12 वर्षामध्ये किती होईल त्याचा एक अंदाजे आकडा मी इकडे दिलेला आहे. हा आकडा कमी जास्त होऊ शकतो, कारण म्युच्युअल फंड गुंतवणूक ही पूर्णपणे बाजार जोखमीच्या अधीन असते. पण तरीही तुम्हाला अंदाज यावा यासाठी एज्युकेशनल पर्पजमध्ये मी तुम्हाला काही फिगर्स दिलेले आहेत, ते तुम्ही पहा. म्हणजे तुमच्या पेन्शन पॉलिसी घेण्यासाठी जे तुम्ही ठरवलेलं आहे त्याचा तुम्हाला एकदम अंदाज येईल चांगल्या पद्धतीने. आणि मग तुमच्याकडे जर तुम्हाला असं वाटत असेल की बा एक पेन्शन पॉलिसी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याकडे एक लमसम 25 लाख रुपये आहेत, तर माझं असं मत आहे की तुम्ही 10 लाख रुपये विमा कंपनीकडे द्या, जर त्यांच्याकडे 10 लाखाची स्कीम असेल तर. हल्ली नसते, हल्ली विमा कंपन्या खूप हुशार झालेल्या आहेत, त्या 10, 15 लाख 20 लाख तुम्हाला पेन्शन प्लॅनमध्ये घालायला देत नाहीत, त्या किमान 25 लाख रुपये मागतात.
तेव्हा तुमच्याकडे 25च्या ऐवजी 30 असतील किंवा 35 असतील तर एक 25 लाख त्यांना द्या आणि उरलेले 10 लाख म्युच्युअल फंडाला द्या, की जेणेकरून तुमचे पैसे डायव्हर्सिफाय पण होतील आणि तुम्हाला स्वतःलाच कळेल की तुमच्या 10 लाखापासून तुम्हाला जी पेन्शन मिळते आहे ती सेम पेन्शन तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही विमा कंपनीकडे 10 लाख 25 लाख द्याल त्यावेळेस बहुधा तुम्हाला ती सेम पेन्शन जी 25 लाखावरती विमा कंपनी देणार आहे त्यापेक्षा किंबहुना जास्त पेन्शन तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये फिक्स्ड इन्कम प्लॅनच्या माध्यमातून मिळू शकते. तेव्हा अर्थात विचार आपल्याला करायचा आहे. मी आपल्यापर्यंत हे आणून सोडलेलं आहे. तुम्हाला जर याबद्दल आणखीन काही खोल प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल शेअर करा आणि जास्तीत जास्त तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास करायला शिका. आणि बाजार जोखीम, बाजार जोखीम म्हणून जो एक मोठा बागुलबुवा आहे त्या बागुलबुवाची भीती आपल्या मनातनं हळूहळू कमी करा. कारण बाजार जोखीम जी आहे ही सगळ्याच गोष्टीला आहे. प्रत्येक बँकेकडे आपला म्युच्युअल फंड आहे, प्रत्येक विमा कंपनीकडे आपला, तेव्हा सर्वच लोक म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवतात आणि सर्वच लोक म्युच्युअल फंडातनंच आपले पैसे कमवतात आणि तेच पैसे तुम्हाला दिले जातात. तेव्हा डायरेक्ट म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली तर दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीच्या माध्यमातून म्युच्युअल फंडात येण्यापेक्षा थेट म्युच्युअल फंडातच गुंतवणूक करा. तेव्हा मित्रांनो, अभ्यासपूर्वक म्युच्युअल फंड निवड करा. आणि म्युच्युअल फंड निवडीसाठी आपला एक कार्यक्रम आहे एक दिवसाचा, 10 ते 5 आपण एक ट्रेनिंग घेतो. त्या ट्रेनिंगमध्ये आपण म्युच्युअल फंड कसा निवडावा, प्रसंगी आपला म्युच्युअल फंड एकदा निवडलेला आपण कशा पद्धतीने बदली करावा, त्यासाठी म्युच्युअल फंडामध्ये कशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट होते, म्युच्युअल फंडामध्ये जे रिटर्न्स मिळतात ते कसे मिळतात, ते गॅरंटेड का नसतात आणि त्याच्याबद्दलच्या आणखीन जी सखोल माहिती आहे ती आपण आपल्या त्या ट्रेनिंगमध्ये देतो. ते ट्रेनिंग घेण्यासाठी तुम्हाला एक आपला अकाउंट आहे फंड बाजारचा, तो आपल्याला उघडावा लागतो आणि ते उघडण्यासाठी आपण एक लिंक तुम्हाला ट्रेनिंगच्या सुरुवातीलाच देतो. तेव्हा तुमच्यापैकी ज्यांना कोणाला आमच्यातर्फे अशा पद्धतीची म्युच्युअल फंड पेन्शन स्कीम घ्यायची असेल त्यांनी जरूर आम्हाला संपर्क करा. आपण सर्वांचा नेहमी हार्दिक स्वागत आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या वयाच्या लोकांना शेअर करा.
वयवर्ष 40 ते वयवर्ष 60-65 या सर्वांनी या स्कीमचा लाभ घ्यावा आणि विमा कंपनीच्या बरोबर आपल्या मिळणाऱ्या पैशांची तुलना जरूर करावी. आणि हे तुलनात्मक विचार करण्याचं जे नवीन फॅड आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने वापरलं पाहिजे. नेहमी आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीची तुलना आपण करत असतो, तेव्हा ती तुलना इथंही करावी असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.